पंचाच्या चावडीला पंचाचा विचार घेतो देवानं, मग तुला सांगतो.
तुला निर्णय सकाळच्या पाल्याला सांगीन बर का.
असा विचार करायला ना जेव्हा बाळू धनगर या पाटलाच्या वाड्यातनं उठायला.
पाटलाला आशीर्वाद देऊन शिना निघून गेला होता आपल्या मेंढ्याच्या तळाला.
देवा.
हा.
मामा निघून गेला होता मेंढ्या चरत्या रानाला, डोंगराच्या पायथ्याला.
डोंगर कपारीनं मेंढ्या लागल्या होत्या चरायला.
आणि मामा जाऊन लिंबाच्या झाडाला पाट लावून बसल्याला, बिडी लागला होता वडायला.
शाबास.
भर दुपार पाऱ्याला आणि उन्हाच्या काराला.
आई लागले घडाईला.
मामाचा भगत देवा.
कोण गा?
आणि अर्धी तवली ताक घेऊन आला होता मामा जवळल्या बाजूला.
आता तसं किती माणसं होती हो?
देवा.
हा.
जसा मामा पशी आला होता ना, तवली ठेवली होती मामाच्या मोहरल्या बाजूला.
आणि ताक मामाला पेल आग्रह लागला होता करायला.
देवा.
हो.
मामाला सांगत होता, मामा तुझ्यासाठी ताक घेऊन आलो या.
काय लागला मामा बोलायला?
मामाने जोडीच्या गड्याला मरग्याला हाक मारायला.
हाक मारल्याबरोबर मरग्या गड्यानं व द्यायला.
मरग्याला सांगत होता, तळातल्या पालखीतल्या ठिकाणापासून पेला घेऊन येऊन बसलेल्या सगळ्या भक्तांना आधी ताक वाट देवा.
आहे का? असा मामाचा सवाल.
मामाचा सवाल चाललेला देवा.
मरग्या गड्याला.
पंपू होळकर.
हा.
पंपू होळगळ.
हा.
त्या मावळ भक्तांना 101 रुपयाचं बहुमान केलं. माझ्या संत बाळूमामाला चार हाताना देवा, पाच जण वालग्याचा आशीर्वाद लागावा.
कराय देवा.
बाबा, 200-250 लोकांचा थवा मामाच्या मोहर बसल्याला.
होय.
मरग्याचा सुद्धा हात लागला होता लटा लटा करायला.
या अर्धी तवली ताक ही कसं पुरायचं?
मरग्याने एका हाताला तवली धरली होती, एका हाताला पेला धरला होता.
होय.
आणि मरग्या लागला होता देवा असणाऱ्या या भगतांना ताक वाटायला.
जसा पेला भरून द्यायचा.
बाबा.
हा.
मामानं सांगितल्याप्रमाणे पहिल्या जशा पेल्या ताक वाटायला मामानं डाव्या पायाच्या अंगठ्याला जसा चिमटा काढायला.
होय.
जसं ताक वाटेल तसं अर्धी तवली ताक जसं ज्या तसं लागलं होतं या तवलीत दिसायला देवा.
पेला भरला का हाय तसं आहे, पेला भरला का हाय तसं आहे.
बसलेल्या भक्तांना.